रामराम मंडळी, मी शिवा गीते, हॉटेल स्वाद मराठी. माझ्या हॉटेलचं खास जेवण स्पेशल चिकन थाळी आणि स्पेशल मटन थाळी. माझं हॉटेल क्रांती चौक ते पैठण गेट रोड, अजबनगर कमानसमोर, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. माझ्या हॉटेलचं खास वैशिष्ट्य म्हणजे मी बाहेरून खेड्यापाड्यातून मटण आणतो, आजूबाजूच्या ग्रामीण भागातून व इथंच पारंपरिक पद्धतीने मसाले बनवतो. माझ्याकडं एक कंदुरी रस्सा आहे, नंतर सावजी रस्स्यामध्ये बनवतो. जसं तुम्हाला पाहिजे असं मी फुल अनलिमिटेड जेवण देतो, फक्त पीस लिमिटेड राहील. चिकनचं पण तसंच आहे, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला चिकन ठेचा, चिकन उकड, चिकन मसाला म्हणजे भाजी भेटेल त्याची, बिर्याणीचा राईस भेटेल, अंडं भेटेल, भाकरी भेटेल. मटनमध्ये तसंच आहे, मटन ठेचा आहे, मटन उकड आहे, मटन कंदुरी मटन किंवा सावजी मटन तुम्हाला जसं लागेल असं. स्वीटमध्ये गुलाबजाम किंवा इतर काही असेल, त्यानंतर सोलकढी स्पेशल, असं माझ्या हॉटेलचं वैशिष्ट्य आहे. चिकन थाळीचा रेट आहे फक्त 220 रुपयामध्ये अनलिमिटेड. त्यानंतर मटन थाळीचा रेट आहे 260 रुपये अनलिमिटेड. पीस लिमिटेड असतात, बाकीचे आयटम तुम्हाला अनलिमिटेड किती पण खा. इथे कामानिमित्त ग्रामीण भागातून येणाऱ्या जाणाऱ्यासाठी एकदम मोक्याच्या ठिकाणी अजबनगर कमानीसमोर जिथं स्टॉप आहे, क्रांती चौकातून हाकेच्या अंतरावर माझं हॉटेल आहे. येणाऱ्या जाणाऱ्यासाठी एकदम माफक दरामध्ये मी खानावळ घरगुती पद्धतीनं इथे चालू केलेलं आहे. एकदा अवश्य भेट द्या. मी या क्षेत्रामध्ये हॉटेलच्या 14 वर्षापासून आहे. एका खेड्यातून आलेलो आहे. आम्ही 14-15 वर्षापासून हॉटेल क्षेत्रामध्ये आहे. पहिले नोकरी करत होतो, आता एक छोटंसं स्वतःचं खानावळ चालू केलेलं आहे लोकांच्या आग्रहास्तव. त्यानंतर माझे बरेच कस्टमर, बरेच ऑफिसर लोक मी घरपोच पार्सल सुविधा देतो. जसं त्यांना बाजरी वगैरे ज्वारी त्यांना वेळ मिळत नाही, त्यामुळे मी घरगुती पद्धतीने त्यांना जेवण घरी पण पार्सल करून देतो, 5 किलोमीटरपर्यंत असेल तर. आणि इथं पण एकदम घरगुती पद्धतीनं एकदम घरची चव यावं, बसण्यासाठी पण व्यवस्थित आहे, फॅमिलीसाठी पण एकदम व्यवस्थित आहे. याच्या व्यतिरिक्त माझं चायनीज वगैरे स्टार्टरमध्ये तुम्हाला कबाब, तंदूर चिकन वगैरे अशा बऱ्याच काही सुविधा मी प्रोव्हाइड करतो आहे. त्यामुळे मला बराच प्रतिसाद मिळत आहे. एक वेळेस तुम्ही पण माझ्या हॉटेलची चव चाखायला या. नॉनव्हेजशिवाय स्पेशल बेसन भाकरी थाळी आहे, पातोळी भाजी थाळी आहे, अजूनही इतर डिशेस आहे व्हेजमध्ये. तुम्ही अवश्य भेट द्या. जसं पनीर आहे, व्हेज कोफ्ता, पनीर टिक्का वगैरे अशा स्पेशल माझ्याकडे डिशेस अवेलेबल आहे. एक वेळ नक्की या, भेट द्या, आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.